Swarajya Varta, आवाज जनसामान्याचा.
अंतुर्ले येथे वार्षिक स्नेहसंमेलन, कलाविष्कार, सांस्कृतिक कार्यक्रम व गुणदर्शन सोहळा संपन्न. मुक्ताईनगर तालुक्यातील अंतुर्ले येथील मिठाराम फकीरा तराळ विद्यालय, मंगुरामजी महाजन ज्युनियर कॉलेज व दादासो रामभाऊ तराळ इंग्लिश मीडियम स्कूल अंतुर्ले आयोजित वार्षिक स्नेहसंमेलन, कलाविष्कार, सांस्कृतिक कार्यक्रम व गुणदर्शन सोहळा संपन्न झाला. या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन मंगुरामजी महाजन ज्युनियर कॉलेजच्या प्रांगणात करण्यात आले. या कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पूजन करून व पुष्पहार अर्पण करून सुरुवात झाली. सरस्वती मातेचे पूजन झाल्यानंतर कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. यावेळी चिमुकल्यांनी आपले गुण दाखवून नृत्य केले व गाणे म्हटले, प्रार्थना म्हटली. वेगवेगळ्या देशभक्ती गाण्यावर, इतर गाण्यावर नृत्य केले. काहींनी प्रार्थना म्हटली व वेगवेगळ्या गाण्यावर नृत्य केले. यावेळी दिनेश पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शेख निलोफर मॅडम यांनी केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विजया मानेकर मॅडम व ज्योत्स्ना मेढे मॅडम यांनी केले, तर आभार रुपाली पाटील मॅडम यांनी मानले. या प्रसंगी संस्थेचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शिक्षकवृंद, विद्यार्थी, विद्यार्थिनी व पालक उपस्थित होते. swarajyavartaसाठी किरण पाटील, मुक्ताईनगर, जळगाव.
आपल्या संस्थेचे मार्गदर्शक आदरणीय सुधीरभाऊ तराळ, संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रवींद्र भाऊ, संस्थेचे उपाध्यक्ष आदरणीय भैयाजी, संस्थेचे सचिव.
नदीच्या पल्याड आईचा गोंधळ, नदीच्या पल्याड आईचा गोंधळ. कुछ समझ न पाएगा, फूल बिछाएगा पाएंगे. वालों, बुरी नजर ना हम पे डालो. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो, सबसे आगे होंगे हिंदुस्तानी. सुनो गौर से दुनिया वालों, बुरी नजर ना हम पे डालो. चाहे जितना जोर लगा लो.